मतदारांनी निर्भयपणे आणि अधिकाधिक संख्येनं मतदान करावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात उद्या मतदान होत आहे. यात सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. निवडणुकांसाठी प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून मतदारांनी निर्भयपणे आणि अधिकाधिक संख्येनं मतदान करावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
आपल्याला सर्वांना कल्पना असेल की उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे. पोलिंग बूथ <clears throat> आमचे सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन हजार सहाशे सतरा आहेत. मेल वोटर अठरा लाख एका एकानवे हजार पाचशे बहात्तर आहेत. फिमेल वोटर सतरा लाख चौसष्ट हजार नऊशे पंच्याहत्तर आहेत.
सब कलेक्टर साहेबांची पुरेसा लाईव्ह घ्यायला लागलो.
ट्रान्सजेंडर वोटर आमच्याकडे दोनशे पंच्याऐंशी आहेत.
बघा आता आहे का चालू बघा.
असे एकूण छत्तीस लाख छप्पन हजार आठशे तेहतीस आमच्याकडे मतदार आहेत. तसेच हा इलेक्शन पार पाडण्यासाठी एकूण तीनशे तीनशे सत्तर सेक्टर ऑफिसर्स आमच्याकडे आहेत. तसेच सोळा हजार दोनशे सोळा पोलिंग अधिकारी आणि कर्मचारीची नियुक्ती केलेली आहे. चारशे साठ बसेस, शहाण्णव मिनी बसेस आणि नऊशे अठ्ठ्याहत्तर जीपची आमची नियोजन आहे.
एक मिनिट, फोनवर बोलून येतो.
यामार्फत सर्व जे पोलिंग पार्टी आहेत त्यांना आम्ही डिस्पॅच सेंटरवरून पोलिंग बूथवर पोहोचण्याची आमची तयारी आहे.
लाईव्ह चालू आहे.
प्रशासनाच्या वतीनं आज दुपारी पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, एस पी सरदेशपांडे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
इलेक्शन कॅम्पेनिंग रिलेटेड असल्यामुळे त्यात डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट प्लीडरकडे ट्रान्स्क्रिप्ट पाठवलेलं आहे. ते ओपिनियन जसं येत आहे त्यानुसार लीगल आता कलेक्टर ऑफिसकडून इलेक्शन कमिशनला जे प्रस्ताव जात आहे ते वेगळा आहे, आमच्याकडून लिगली गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया ते होईल. दुसरी हेट स्पीचच्या ऑलरेडी जे दाखल झालेले आहे ते इलेक्शन कॅम्पेनिंग रिलेटेड नव्हतं, ते एक पर्टिक्युलर समाजाचा मोर्चा होतं. त्यात जे प्रवक्ता ज्यांनी जे काही दोन गटामध्ये तेढ निर्माण होईल अशा जे त्यांनी त्यांच्या भाषणात शब्द वगैरे वापरलेले आहे त्यावर आम्ही तीन जणांविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहोत.
की लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या कार्यक्षेत्रामध्ये शांततेने पार पडावी याकरता जानेवारी दोन हजार चोवीसपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये आपण प्रतिबंधक कारवाईचा ड्राईव्ह जो आहे तो हातात घेतला होता आणि या ड्राईव्हमध्ये आपण एकूण आठ हजार नऊशे लोकांविरुद्ध प्रतिबंधक कारवाईच्या विविध हेड्सखाली आपण कारवाई केलेली आहे.
सोलापूर लोकसभामध्ये एकूण वीस लाख तीस हजार एकशे एकोणीस मतदार आहेत, तर माढ्यामध्ये एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न मतदार आहेत. आज अनेक ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स मतपेटी आणि अन्य साहित्य घेऊन कर्मचाऱ्यांच्या मदतीनं ते मतदान केंद्रावर पोहोचवण्यात आलं आहे.